पूजा ऍक्शनला एंटर. एजे सरोजिनीच्या वाक्यानंतर यायचं.
काय करताय तुम्ही?
रोल.
कोण ही ना सांगून सांगून थकले मी.
भारती थोडं मागे.
Yes sir.
या, ओके. रोल.
सर, पूजा पण जाते, पूजा सांभाळ सर. ओके.
पूजाला पर्स आत्ताच द्या.
चला चला.
चला, पूजाला पर्स आत्ताच द्या.
पूजा काय माझ्या रूम मधनं पर्स घेऊन येते? माझ्या रूम मध्ये का पर्स घेऊन येते?
सर, आता पर्स कशी?
ऍक्शन.
हा मग त्या जेलसीपायी तिने कानाखाली बांधली असणार.
तुम्ही काय बोलताय? असं काही नाही खरं.
असंच आहे. कमॉन, लीलाला कोणाचंही चांगलं झालेलं बघवत नाही हे तर कधीच सिद्ध झालंय. माझं माझं लग्न मोडलंय तिने, अजून काय पुरावा हवाय?
काय चाललंय तुमचं? हं? मगाचपासून माझ्या मुलीवर तुम्ही आरोप करताय, ते तिला बोलायची एकही संधी देत नाहीये तुम्ही. आणि मला कळत नाहीये, ही ही बाहेरची मुलगी घरातल्या प्रकरणात का बोलते?
मावशे, मावशे, हे बघा सरस्वती मॅडम, मी विक्रांतला कानाखाली मारली हे खरंय, पण त्यावेळी मला जे योग्य वाटलं तेच केलं.
देवाने तोंड दिलंय ना तुला, दिलंय ना? हात उगारायची काय गरज होती? काय संबंध आहे तुझा सांग?
अहो, जो जो माणूस स्वतःच्या बायकोचं ऐकत नव्हता तो त्याने माझं कसं ऐकलं असतं?
म्हणजे म्हणजे तुझा नाईलाज होता असं म्हणायचं तुला?
ऍक्शन.
नाही नाही, मी ना दरवेळी एक गोष्ट बघते, लक्षात येत आहे माझ्या आता. तुम्ही तिघी एकत्र येऊन ना माझ्या मुलीवर वाटेल ते आरोप करता. दरवेळेला बघितलं मी, त्रास देता तुम्ही.
कालिंदी ताई, वाटेल ते आरोप करताय तुम्ही.
दुर्गा,
तुमची मुलगी इथे कशी वागते तुम्हाला माहित नाहीये.
नाहीतर काय, दर वेळेला आम्ही तिच्यामुळे प्रॉब्लेम मध्ये येतो आणि आम्ही नाही, तीच आमच्या वाईटावर टपली आहे.
बस, आता चर्चा नको, आता चर्चा नको प्लीज. हा, आता मला एक शब्दही ऐकायचा नाही. शांत राहायचं.
काय चाललंय?
कुठं?
वर, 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 वर.
मी तर आता गेलाय.
काय चाललंय हे? काय चाललंय या घरात एवढी भांडणं?
हो, आणि हे सगळं कोणामुळे होतंय हे माहित नाही का तुम्हाला? ही लीला, हिला अशीच सवय आहे भांडणं करायची. या असल्या बायकांना मुळात अशाच भांडत असतात.
या असल्या बायका म्हणजे काय म्हणायचंय काय तुला?
काय बोलते?
हे जे तुम्हाला माहित
Enough. Your room. Out.
Shweta आणि आई तुम्ही पण जा.
सरोजिनी, काय चाललंय?
मी आहे, मी आहे.
अहो माझी लीला,
सगळं व्यवस्थित.
माझ्या लीलाची काळजी घ्या.
हो, सांभाळून जा पूजा.
म्हणजे निघाला जा वरती.